नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे मार्चच्या वेतनावर आले मोठे अपडेट. मार्चचे वेतनाकरिता आता कर्मचाऱ्यांना पाहावी लागणार वाट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च दोन हजार पंचवीसचे वेतनाकरिता आता वाट पाहावी लागणार आहे. शालेय शिक्षण विभाग अंतर्गत प्राथमिक माध्यमिक संचालनालय मार्फत आता निधीचे वितरण करण्यात आले आहे. परंतु मार्च महिन्यानंतर राज्यातील सर्वच कोषागार कार्यालय अंतर्गत शिल्लक असलेला निधी हा सरकारकडे सरेंडर केला जातो आणि आवश्यकतेनुसार कोषागार कार्यालयांना वितरित केला जातो. यामुळे माहे एप्रिल महिन्यात कोषागार कार्यालयाकडे केवळ अत्यावश्यक बाबींच्या खर्चासाठीच निधी हा शिल्लक असतो. त्यामुळे माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनाकरिता सरकारकडून निधीचे वितरणकरिता निदान आठवडाभराचा अवधी लागणार असून यामुळे आता सदर महिन्यातील वेतन हे विलंबाने होतील अशी माहिती समोर येत आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे डी ए फरक फरवरी महिन्याच्या वेतनासोबत काढण्यात आलेले नाही. अशा कर्मचाऱ्यांचा डी ए फरक हा माहे मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत निधी उपलब्धतेनंतर काढायचा आहे, असेही परिपत्रकात जाहीर करण्यात आले आहे. ज्यांचे माहे फरवरी महिन्यात घरभाडे भत्ताचे दर हे सुधारित दहा टक्के, वीस टक्के आणि तीस टक्के झाले आहे, त्यांनी माहे मार्च महिन्यात आपल्या शालार्थ प्रणालीमध्ये अपडेट करावे असेही निर्देश देण्यात आलेले आहे.